छत्रपती शिवाजी महाराजांचा, संतोष देशमुखला न्याय, संतोष देशमुखला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजय मुंडेचा राजीनामा, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, संतोष देशमुखाला न्याय, संतोष देशमुखाला न्याय.
बहुजन संघर्ष सेनेच्या वतीनं निदर्शन आंदोलन केलं, नेमकं कुठल्या अ, कारणासाठी आंदोलन केलं आणि काय मागणी आहे?
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा जो मर्डर झालेला आहे त्याच्या मारेकऱ्यांवरती सर्वच्या सर्व सात लोकांवरती वाल्मिक कराड सहित मोका लागला पाहिजे आणि तीनशे दोनचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा झाला पाहिजे नैतिकतेच्या मुद्द्यावरती, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी याचा जो पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे त्याला एक कोटीची मदत मिळाली पाहिजे आणि ज्या पोलीस अधिकाऱ्याकडून त्याचा मृत्यू झालेला आहे त्याच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी.
यावेळी आंदोलनावेळी आपल्यावर दोन अ, घोषणाबाजी देखील करण्यात होती आली होती की आरोपींना फाशी शिक्षा झाली, त्याबद्दल.
आणि मग गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पुढे जाऊन फाशीची शिक्षा झाली पाहिजे, पण पहिल्यांदा तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तीनशे गो दोनचा गुन्हा दाखल झाल्यावरच पुढची फाशीची प्रक्रिया पूर्ण होईल.
भाऊ, अं, जे आताची जी सध्याचे संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीचे जे प्रकरणं आहेत हे होऊन बरेच दिवस कालावधी उलटलेला आहे. आज आपण या संदर्भात आंदोलन निवेदन दिलेलं आहे, आंदोलन केलेलं निवेदन दिलेलं आहे. एवढा कालावधी का लागला, काय सांगाल?
कारण अजूनही संतोष देशमुखच्या सात मारेकऱ्यांवरती अर्थात वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत कारवाई झालेली नाही. वाल्मिक त्याच्यातून बाहेर निघलेला आहे. वाल्मिक जर त्याच्यातून वाल्मिक कराड जर त्याच्यातून बाहेर निघत असेल तर मुख्य आरोपीच बाजूला निघतोय, त्याच्यामुळे मग त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल कसा होणार हा एक या ठिकाणी प्रश्न भेडसावतोय. त्याच्यामुळे बघा, काल का परवाच माझ्या माहितीनुसार त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, जर वाल्मिक कराडसह सगळ्यांवर मोका अंतर्गत गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही म्हणजे आम्ही सर्व कुटुंब म्हणजे धनंजय देशमुखचं ते कुटुंब जे आहे सगळं ते आम्ही सगळेजण एक मोबाईल टावरवर चढून म्हणजे आंदोलन करू किंवा आत्महत्या करू, जगण्यात काय अर्थ, अशी जर उद्निक्त घोषणा जर ते करत असतील तर मग महाराष्ट्रामध्ये आपल्यासारखे जे म्हणजेच चळवळीतले नेते कार्यकर्ते आपण सगळेजण आहोत, आपण गा का गप्प बसायचं, म्हणून हे आंदोलन करणं आम्हाला गरजेचं वाटतं.
धनंजय मुंडे यांचा अद्याप हे राजीनामा घेतला गेलेला नाही, सत्तेत आहेत ते, त्यांचं नाव वारंवार समोर येत आहे, काय सांगाल?
बरं का, आत्तापर्यंत अनेक मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, ज्या ज्यावेळेस नीतिमत्तेवरती त्यांचा प्रश्न उभा राहतो, प्रश्नचिन्ह उभं राहतं, त्या त्यावेळेस आत्तापर्यंत आदर्श घोटाळ्यामध्ये आपले अशोक चव्हाण साहेब यांनी सुद्धा तुम्हाला सांगतो राजीनामा दिलेला आहे. काय ते काय आरोप त्यांच्यावरती सिद्ध झालेले नव्हते, पण ज्यावेळेस त्यांच्याकडे बोट झालं तर त्यांनी सुद्धा राजीनामा दिला. मला वाटतं आर आर आबांनी राजीनामा दिला. त्यानंतर मला वाटतं दोन हजार बाराच्या सुमारास बहुतेक अजितदादांनी सुद्धा सिंचन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये राजीनामा दिलेला आहे. मग हे जर सगळे राजीनामा नैतिकतेच्या मुद्द्यावर देत असतील आणि अख्खा महाराष्ट्र धनंजय मुंडेकडे जर बोट करत असेल, गुन्हा त्यांच्यावर शाबित होईल किंवा नाही होईल हा पुढचा भाग आहे, पण महाराष्ट्र जर त्यांच्याकडे बोट करत असेल तर त्यांनी सुद्धा नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा द्यावा आणि अजितदादांनी घ्यावा, ही महाराष्ट्राची इच्छा आहे.
अ, भाऊ, एक शेवटचा प्रश्न. अ, ज्या प्रकारे अ, संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे आणि हत्येच्या हत्या झाल्यानंतर त्यांचा जेवढा उद्रेक महाराष्ट्रामध्ये दिसून येतोय, त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी यांची सुद्धा पोलीस प्रशासनाकडून कुठेतरी हत्या झालेली आहे अशा प्रकारच्या लोकांमधून उद्विग्न भावना निर्माण होताना दिसून येते, परंतु त्या संदर्भात प्रशासनाच्या विरोधात म्हणावा तसा उद्रेक जनतेमधून दिसून येत नाही.
नाही, आता झालं काय, संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आता मोर्चे निघतायत जिल्ह्याच्या ठिकाणी, त्याच्यामध्ये दोघांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून सर्रास मागणी होते. त्याच्यामुळे वेगळेपणा नको, इथे दलित ओपन असा वेगळा भेद नको, तर सगळेजण एकत्र येऊन याच्यासाठी लढतायत ना.
नाही ना, प्रशासन प्रशासनाच्या प्रशासनाच्या विरोधात आणखी अद्यापपर्यंत अशा प्रकारचे अ, आंदोलन मोर्चे सुरू झालेले नाहीत.
ना आता हे सुरूच होणार ना.
हा विषय.
लोक वाट बघत होते काय न्याय मिळतोय का, पण शासनाकडून न्यायच नाही मिळत, म्हणजे त्याची सुरुवातच आहे. आणि आम्ही जे आज आंदोलन या ठिकाणी केलं ते संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या मुद्द्यावर आंदोलन केलंय. म्हणजे मी म्हणेल की मोठ्या आंदोलनाची ही न्याय मिळण्याच्या पूर्व तयारी आहे किंवा नांदी आहे असं आपण म्हणू की पुढे भविष्यात मोठे आंदोलन तुम्हाला दिसतील. एक स्पेशल फोटो घे.